निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
नमस्कार, महा चोवीस तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी येते नांदेडमधून. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खू आणि बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीसाठी नांदेडमध्ये बौद्ध भिक्खू व बौद्ध बांधवांनी काढला मोर्चा. मोर्चामध्ये लाखो बौद्ध बांधव सहभागी. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खू आणि बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीसाठी नांदेडमध्ये बौद्ध भिक्खू व बौद्ध समाज बांधवाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला होता. नांदेड शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानापासून या मोर्चाला सुरुवात झाली. महात्मा फुले पुतळा, शिवाजीनगर, वजिराबाद चौरस्ता, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्ग जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर या मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. जिल्हाधिकारी यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले. या मोर्चात बौद्ध बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करण्यात यावा, बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खू आणि बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे अशी मागणी बौद्ध भिक्खू व बौद्ध समाजाच्या वतीने या मोर्चाच्या अनुषंगाने शासनाकडे करण्यात आली आहे. मागणी मान्य न झाल्यास दिल्ली येथील जंतर मंतर येथे आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा बौद्ध भिक्खू यांच्या वतीने देण्यात आला आहे. महा चोवीस तास न्यूजसाठी महेंद्र धोंगडे, नांदेड.
नमस्कार, मी महेंद्र डोंगरे, महा चोवीस तास न्यूज मध्ये स्वागत आहे. बिहार येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर बौद्ध भिक्खू व समाजाच्या वतीने भव्य असा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. आपण पाहू शकता, माझ्या पाठीमागे हजारो बौद्ध बांधव उपस्थित आहेत. या सविस्तर विषयावर बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत Dadasaheb Shelke. दादा, काय सांगाल, आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं?
पहिल्यांदा जय भीम, नमो बुद्धाय. आज जो मोर्चा निघालेला आहे, जो बिहार सरकारने संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला तडा देऊन हा कायदा चालू केलेला आहे. मुळातच हा कायदा या देशामध्ये संविधान लागू होण्याच्या पूर्वीचा आहे. जेव्हा सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास ला देशामध्ये संविधान लागू झाल्यानंतर हा कायदा मुळातच बिहार सरकारने संपवून टाकणं आवश्यक होतं. या या कायद्याचं विसर्जन करणं आवश्यक होतं. पण जाणून बुजून बुद्ध गयाचं हिंदूकरण करण्यासाठी, या देशाला हिंदू राष्ट्र करण्यासाठी जो जगभराचा एक लाख कोटीचा जो पैसा आहे तो डॉलरमध्ये तो पैसा हडप करण्यासाठी, बुद्ध गयाची स्थावर व जंगल मालमत्ता हडप करण्यासाठी जाणून बुजून जातीय भावनेतून हा कायदा मनुवादी सरकारने अस्तित्वात ठेवलेला आहे. त्याचा निषेध करण्यासाठी, तो कायदा रद्द करण्यासाठी, महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी या ठिकाणी नांदेड जिल्हा व शहर सर्व समस्त बौद्ध बांधवाच्या वतीने भिक्खू संघाच्या नेतृत्वात या ठिकाणी लाखोचा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. बिहार सरकारचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे.
हा दादा, एकंदरीत पाहायचं म्हणलं तर एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा नेमका हा काय कायदा आहे?
हा कायदा बुद्ध विहारला संपविण्यासाठी आहे. कारण आपल्या देशामध्ये ज्या ज्या धर्माचे प्रार्थना स्थळ आहेत त्या त्या धर्माचा कायदा, त्या कायद्यामध्ये त्या त्या धर्माचे लोक आहेत. परंतु भारतात नाही, जगभरात असा कोणताही कायदा नाही जो बुद्ध विहार मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे. यामध्ये सर्व नियोजन, सर्व व्यवस्थापन हिंदूच्या ताब्यात दिलेलं आहे. माझं म्हणणं, अबे भडव्यानो, हमारे हमारे अंगण में तुम्हारा क्या काम है म्हणल्यासारखं बुद्ध विहार आमचं आणि तुमचं तिथं काय काम आहे? म्हणून हा बुद्धाला संपविण्याचा कायदा तो रद्द झाला पाहिजे. याच्यात जे सदस्य आहेत ते हिंदू आहेत, ते हिंदू सदस्य काढून संपूर्ण सदस्य बौद्ध घेण्यात यावे, हा यासाठी हा लढा आहे. मुक्त करा, मुक्त करा, बुद्ध गया मुक्त करा, मुक्त करा, मुक्त.
कॅमेरामॅन मारुती काकडेसह मी महेंद्र धोंगडे, महा चोवीस तास न्यूज, नांदेड.